पहिला बॉल इथे निर्धावच्या स्वरूपाने जात असताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवर एक डॉट बॉल तो इथे हाताळला गेलाय. यावेळेस मात्र फटका फसलाय, बॉल हवेत आहे, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली. फर्स्ट विकेट डाऊन इयर, पहिला झटका लागलाय, फलंदाज बाद. पहिलं षटक अरुण जो गोलंदाजीच्या ट्रॅकवर एक महत्वाची विकेट त्याने संपादित केली आहे. इथे चांगला बॉल, अपील आणि बोट आकाशाकडे, माघारी जावं लागेल फलंदाजाला. फलंदाज अरुण मैदानामध्ये आले आणि त्याच पावलानं माघारी परतावं लागेल. विकेट क्रमांक 2, दुसरा झटका मोरिया 11ला. फलंदाज Arun back to the dugout. Batsman पण अरुण आलेला ना मैदानात, बॉलर पण अरुण आहे का? बॅट्समन अरुण होता आणि बॉलर कोण आहे? Prashant जो गोलंदाजीच्या ट्रॅकवर आहे. अरुण मैदानामध्ये फलंदाजी करण्याकरता आले होते आणि गोल्डन डक या धावसंख्येवर त्यांना माघारी परतावं लागलंय. विकेटचं पतन होतंय. विकेट क्रमांक 2, दुसरा झटका लागलाय. गोलंदाजीच्या ट्रॅकवर Prashant अगदी चांगली कामगिरी. बॉलिंग अटॅक स्ट्रॉंग जेव्हा असतं ना तेव्हा मग फलंदाज थोडेसे निश्चिंत असतात. कमी धावा जरी धावफलकावर लागल्या तरी आमचे गोलंदाज त्या धावा वाचवतील, त्या रन सेव्ह करतील आणि तेच केलं गोलंदाजाने या आधीच्या मॅचमध्ये. 89चा टार्गेट होता आणि तिथे जवळपास 15 रन्सनं ती मॅच त्यांच्या टीमनं जिंकली. म्हणजे गोलंदाजीचा अटॅक खूप स्ट्रॉंग आहे ते मैदानाच्या आतनं दाखवलं गेलंय. गोलंदाजीच्या ट्रॅकमध्ये गोलंदाज आपल्या षटकातील पुढचा बॉल हा इथे चेंडूला पाहिलंय, सोडून दिलंय. बॉल विकेट किपरच्या हातामध्ये, एक निर्धाव चेंडू तो आलाय. हॅट्रिकवाला बॉल होता आणि तो हॅट्रिकवाला बॉल अगदी योग्य टप्प्यावर विकेट किपरच्या हातामध्ये गेलाय. या ओव्हरमध्ये 4 बॉलमध्ये कुठल्याही प्रकारची धाव ती धावफलकावर लागलेली नाहीये. 2 विकेट्स त्या पाहायला मिळाल्या. इथे पुन्हा एकदा सन्माननीय पद्धतीने खेळलाय. हा बॉल खरं तर वळवता आला असता, स्क्वेअर लेग पासनं पुढे इनफिल्डच्या वरनं खेळता आला असता, मात्र तिथे रिस्क ना घेणं तेच योग्य संबोधलं आणि एक निर्धाव बॉल तो पाहायला मिळालाय.
पुढचा बॉल, यावेळेस मात्र यावेळेसचा बॉल तोही डॉट आलाय. इथे मेडन +2 विकेट. दर्जेदार गोलंदाजी या ओव्हरमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. 0 धावा धावफलकावर असताना 2 विकेटचं पतन. पहिल्या ओव्हरचा खेळ तो समाप्तीला आलाय.